सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मी राजरत्न बलखंडे, अध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. स्वाधार योजनेमधली एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आपल्याला या रीलच्या माध्यमातून सांगत आहे. स्वाधार योजनेमध्ये एकूण जी रक्कम 60,000 रुपये मिळते, त्यामधून भारत सरकारची जी महाडीबीटी पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप आहे, त्यामधला जो निर्वाह भत्ता आहे तो स्वाधारमधून कपात केला जात होता. परंतु आपल्या विद्यार्थी हक्क समितीच्या पाठपुराव्याने आणि आपल्या सगळ्यांच्या मागणीनुसार तो आता निर्वाह भत्ता इथून पुढे कपात होणार नाही, या संदर्भातला GR काल रोजी आलेला आहे. आता सर्व जिल्हा कार्यालयामध्ये जर आपल्या एकूण स्वाधारच्या रकमेमधून जर निर्वाह भत्ता कपात केला जात असेल तर तात्काळ आपण या संदर्भातली माहिती विद्यार्थी हक्क समितीला कळवावी. अशा प्रकारची कोणतीही कपात आपल्या एकूण स्वाधारच्या 60,000 रुपये किंवा आपल्या जिल्ह्यानुसार जी जी आपल्याला रक्कम मिळते त्यामधनं इथून पुढे कपात होणार नाही. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला माहीत होती का? आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अपडेटसाठी आपण आपल्या विद्यार्थी हक्क समितीच्या सर्व या इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलला सुद्धा आपण सबस्क्राईब करा. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम, धन्यवाद.